कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील अग्रगण्य पतसंस्था श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित खेड या संस्थेला चालू आर्थिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये चार कोटी तेरा लाख इतका ढोबळ नफा झालेला असून सर्व तरतुदी वजा करता निव्वळ नफा एक कोटी ब्याऐंशी लाख इतका झालेला आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष श्री संजय वसंत मोदी यांनी दिली आहे. पतसंस्थेचे कार्यक्षेत्र राज्यस्तरीय आहे. संस्थेचे प्रधान कार्यालय खेड येथे असून खेड, भरणे, चिपळूण, गोरेगाव व धनकवडी पुणे अशा पाच ठिकाणी शाखा विस्तार आहे. संस्थेच्या प्रधान कार्यालयामाहीत सर्व शाखांच्या माध्यमातून ग्राहकांना दिली जाणारी विनम्र व तत्पर सेवा व संस्थेने पालन केलेल्या आदर्श आर्थिक निकषांच्या जोरावर संस्थेच्या ठेवी एकशे सव्वीस कोटी बारा लाख इतक्या झालेल्या आहेत. संस्थेच्या सर्व शाखा नफ्यात असून संस्थेने चालू आर्थिक वर्षात डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये धनकवडी पुणे येथे नवीन शाखा चालू केली असून सदर शाखेने तीन महिन्यात एक कोटी शहात्तर लाखाच्या ठेवी तर तारणी व सुरक्षित कर्ज एक कोटी अठ्ठावन्न लाख वाटप करून दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस अखेर सदरची शाखा ही नफ्यात ठेवण्यात संस्थेला यश प्राप्त झाले आहे. संस्थेच्या ठेवीदार, कर्जदार व ग्राहकांनी संस्थेवर दाखवलेल्या अतूट विश्वासाबद्दल संस्थेचे अध्यक्ष संजय वसंत मोदी व उपाध्यक्षा अंजली संतोष गिल्डा यांनी कृतज्ञता व्यक्त करत आभार व्यक्त करून संस्थेच्या या यशस्वी वाटचालीमध्ये मोलाचे सहकार्य करणारे संस्थेचे सर्व संचालकांचे आभार मानले व संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप मोदी, कार्यक्षम सर्व कर्मचारी वर्ग व सर्व पिग्मी प्रतिनिधी यांचे कौतुक केले. संस्थेच्या ठेवीदार, कर्जदार व ग्राहकांनी संस्थेवर दाखवलेल्या विश्वासामुळे संस्थेची ही नेत्रदीपक प्रगती झाली असून संस्थेने केलेल्या सहकार खात्याच्या आर्थिक निकषांच्या पूर्ततेबाबत संस्थेला विविध नामांकित पुरस्कारांनी गौरवण्यात आलेले आहे. संस्थेची अशीच उत्तरोत्तर प्रगती सध्या करण्याचा विश्वास संस्थेचे अध्यक्ष श्री संजय वसंत मोदी यांनी व्यक्त केला आहे.